आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
खूर्द. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व समाजबांधवा, सर्व सोलापूर सोलापूरवासियांना जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. आज तुम्ही पाहत असाल छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून भव्य दिव्य असे मिरवणुका ह्या अहिल्यादेवी जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आमचे मार्गदर्शक मेंबर सांगितले की अहिल्यादेवींचे विचार आणि त्यांचे आचार या समाजामध्ये कुठेतरी रुतले पाहिजेत, तर त्यांचे विचार हे ज्वलंतपणे रुजवण्यासाठी आज आमचा युवक हा हे तुम्ही बघत असाल की किती मोठ्या उत्साहाने धनगर समाजाचा युवक असेल किंवा इतर समाजाचे युवक असतील ते नतमस्तक होण्यासाठी या इथं आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चौकामध्ये येत आहेत. तरी एवढं सगळं असताना अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा.